बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
तालुक्यातील अ, येवलवाडी गावातील आज स्वातंत्र्य दिनानिमित्त हे आमरण उपोषण चालू आहे. गावातील जलजीवन योजनेमध्ये लाखो रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्या संदर्भात
जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे. जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे. जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे.
केलं एकूण अमाऊंट जी आलेली आहे आणि गावाची लोकसंख्या, तर प्रत्येक माणसाला साडेचार हजार रुपये येतात. हे जर साडेचार हजार रुपये जर तुमच्या बँकेत आले असते, तुम्ही तिकडे लाईन लागून तिथं एका एका एकमेकांची हाणामारी केली असती. पण आज तुम्ही तुमचा स्वतः हक्क पण मागू शकत नाहीत का? ह्या गोष्टीचा सा- सारासार गव्हर्नमेंटच्या यंत्रणेनी आणि गावातील लोकांनी विचार करावा आणि ह्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे. समजा आमचं असं म्हणणं नाही की काम थांबावं, काम फक्त चांगल्या पद्धतीने पुढं व्हावं याची काळजी घेण्यात यावी सगळ्यांनी.
गाव गावाची जी जलजीवन विहीर आहे ती चांगल्या पद्धतीने केली पाहिजे अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. याबाबत आपल्याला आणखीन प्रतिक्रिया देतील.
मी मधुकर नागर, ग्रामपंचायत येवलवाडी. आज पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण झाल्यानंतर येवलवाडी गावातील लोकांवर उपोषणाची वेळ आलेली आहे. उपोषणाची वेळ का आलेली आहे? गावाला शासनाने दोन हजार त्रेपन्नपर्यंत जलजीवन मिशन नावाचे पाणी पुरवठ्याची योजना तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसला कार्यारंभ केला. येवलवाडी गावासाठी पिण्याचा प्रश्न कायमचा पाण्याचा मिटावा यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपयाची एवढी मोठी योजना गव्हर्नमेंटने दिली आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत विहिरीचं केलेलं आहे. विहिरीची खोली, विहिरीचा व्यास, विहिरीमध्ये आडवे बोर कसल्या प्रकारचे घेतलेले नाही. त्यानंतर स्टार्टर रूम आहे ती सुद्धा जे काय पाणलोट क्षेत्र आहे त्याच्यामध्येच त्यांनी बांधकाम केलेलं आहे. पाईपलाईनसुद्धा निकृष्ट दर्जाचे पाईप त्यांनी गाडलेले आहेत. आणि हे करत असताना वेळोवेळी संबंधित यावर यंत्रणा जी आहे, जी शासकीय यंत्रणा आहे, ही फक्त डोळे झाकून नुसतं पाहत आहे. वेळोवेळी तक्रार आम्ही देऊन सुद्धा याची कसली दखल घेतलेली नाही. वास्तविक आता ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांनी किंवा ग्रामस्थांनी जर मागणी केली तर चांगल्या पद्धतीचे पाईप टाकणं किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काय मूळ ढाचा आहे या योजनेचं त्याप्रमाणे काम करणं ही गुत्तेदाराची जबाबदारी असते, परंतु याकडे अक्षम असं दुर्लक्ष केलेलं आहे. आणि यावर जे काही कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा योजनेची जी व्यवस्था आहे नियंत्रण ठेवण्यासाठी यांनी कसलीही कामाची टेस्टिंग रिपोर्ट न करता प्रत्यक्ष येऊन फक्त कार्यालयात बसून रिपोर्ट दिलेले आहेत आणि संबंधित गुत्तेदाराला गुत्तेदाराला चौवेचाळीस लाख रुपये हा निधी यांनी दिलेला आहे. वास्तविक पाहता आजही गावातील लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आहे. तलावातलं डायरेक्ट लोक आलेलं पाणी नळाला लोक पित आहेत. हे आरोग्याला अतिशय घातक आहे आणि म्हणून हा शेवटचा नाविलाज म्हणून स्वतंत्र दिन आज या ठिकाणी येवलवाडी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, तरुण असतील, वडीलधारी मा मंडळी असेल, या ठिकाणी आम्ही उपोषणाचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. ही अतिशय भारतीय स्वातंत्र्यासाठी, भारतीयासाठी अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आहे. आम्ही मागतोय काय, फक्त चांगली योजना करा आणि गावाला पाणी द्या, परंतु याकडे अक्षम असं दुर्लक्ष संबंधित यंत्रणा करत आहे आणि म्हणून शासन याकडे गांभीर्याने लक्ष देईल काय, न दिल्यास या ठिकाणी याही पुढचं मोठं आंदोलन करण्याचा आम्ही ग्रामस्थ म्हणून निर्णय घेतलेला आहे.
गावामध्ये जी योजना चालू केली ती पूर्ण नाही झाली आणि सगळं पाणी हे तळ्याचं पाणी गावात येतंय सगळं, त्याला फिल्टर नाही, काय नाही, काय नाही, आजारी व्हायला लागले गावातले सगळे माणसं. आणि जलजीवन योजना आहे ती म्हणजे जशी हे आहे तसं म्हणजे झाली नाही. बोगसमध्ये नळ्या बरोबर नाहीत, पुन्हा पाण्याची टाकी अजून झाली नाही. तीन वर्ष झालं योजनेला, तरी ती अजून अंमलात आणली नाही.
योजनाच कंप्लीट नाही आणि हा निधी सव्वा कोटीच्या आसपास आहे.
आणि
आणि पाणी एकतर आता जे पाणी चालू आहे ते सगळं गढूळ येते आणि लोकांना त्यामुळे आजारी पडायचे जास्त चान्सेस आहेत. आणि ही योजना आहे का ते त्यांना तक्रार देऊन बी त्यांनी अं, म्हणजे ते काही तक्रारीला आमच्या कचऱ्याची टोपलीच दाखवली, त्यामुळं आम्ही आज हे उपोषण करत आहे. आणि त्यांनी इथून पुढं चांगली योजना राबवावा, नाहीतर याच्यानंतर आमरण उपोषणाला आम्ही सगळे गावकरी बसू. ओके.